व्हिडिओचं टायटल, थंबनेल पाहून आजच्या विषयाचा आपणाला अंदाज आलाच असेल. आजच्या या व्हिडिओमधून आपण हस्तमैथुन आणि शीघ्रपतन यांचा संबंध कसा असतो हेच पाहणार आहोत. हस्तमैथुनावरती इन डिटेल व्हिडिओ हवा असेल तर कृपया मला तुम्ही कमेंट्स करा, नक्की इन डिटेल व्हिडिओ आपण तयार करूयात आणि अपलोड करूयात. आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला नेहमीप्रमाणे अधिकाधिक माहिती मिळणार आहे, त्यामुळे नेहमीप्रमाणे एकच रिक्वेस्ट अशी राहील की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. अर्थात आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब कराच, परंतु ही माहिती जास्तीत जास्त शेअर करावी. नमस्कार, मी dr vinayak shinde आणि आपण पाहतात dr vinayak shinde gynaecologist Pune हा यूट्यूब चॅनल. तर सुरू करूयात आजचा आपला हा व्हिडिओ. हस्तमैथुन आणि शीघ्रपतन यांचा संबंध पाहण्यापूर्वी शारीरिक संबंध याची प्रक्रिया नेमकी कशी होते ते आपण आता थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करूया. जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या, आवडत्या व्यक्तीच्या सहवासात तुम्ही असता, त्यांच्या बोलण्याने, स्पर्शाने, स्मेलने किंवा आणखी कोणत्या गोष्टीमुळे तुमच्या ब्रेनला निरोप जातो आणि ब्रेन मार्फत नॅचरल पाथवेच्या साह्याने ती उत्तेजना, संवेदना पेनिसपर्यंत पोहोचते आणि पेनिस हे इरेक्ट होतं. आता पेनिस इरेक्ट झाल्या झाल्या लगेच डिस्चार्ज होत नाही किंवा इजॅक्युलेट होत नाही. यासाठी पेनिसच्या या ग्लान्स जो असतो तो पुढचा भाग हा सेन्सिटिव्ह असतो. तो जेव्हा योनी मार्गात जातो तेव्हा योनी भाग जो असतो तो गरम असतो, त्याचबरोबर त्या ठिकाणी ओलावा असतो. या साह्याने या सेन्सिटिव्ह भागातून पुन्हा संवेदना ही ब्रेनपर्यंत पोहोचवली जाते आणि ब्रेन मार्फत पेनिसला पुन्हा निरोप दिला जातो की आता काही काळानंतर इजॅक्युलेट व्हायचं आहे. इजॅक्युलेशन नंतर तुमची सेक्सची ही प्रक्रिया पूर्ण होते आणि त्यातून त्या जोडप्याला समाधान किंवा आनंद प्राप्त होतो. अशा प्रकारे हा सेक्शुअल ॲक्ट होतो. हा नैसर्गिक किंवा नॅचरली अशा प्रकारे प्रक्रिया होते. पेनिसमध्ये हा जो रिफ्लेक्स कार्य करतो त्याला इजॅक्युलेटरी रिफ्लेक्स असं म्हटलं जातं. हा रिफ्लेक्स दोन प्रकारे काम करतो. आता जी मी प्रोसेस सांगितली थोड्या वेळापूर्वी की एखाद्या गोष्टीचे इमॅजिन करून किंवा स्पर्शाने, बोलण्याने, स्मेलने इत्यादीच्या मार्फत ब्रेनला निरोप जातो. ब्रेन मार्फत ती संवेदना नॅचरल पाथवेच्या मार्फत पेनिसपर्यंत पोहोचते. पेनिस इरेक्ट होतं. इरेक्ट झाल्यानंतर काही काळानंतर इजॅक्युलेशन होतं. याला ऑटोनॉमिक रिफ्लेक्स असं म्हटलं जातं. हा एक प्रकारचा रिफ्लेक्स असतो. आणि दुसरा जो रिफ्लेक्स असतो पेनिसमध्ये तो म्हणजे पेनिसला घर्षण केल्यामुळे, पेनिसला हलवल्यामुळे किंवा पेनिसचा जो पुढचा भाग आहे ग्लान्स त्याला रब केल्यामुळे पेनिसला उत्तेजना मिळते, पेनिस इरेक्ट होतं आणि त्यानंतर काही वेळाने इजॅक्युलेशन होतं. अशा दोन प्रकारे पेनिसमध्ये इजॅक्युलेटरी रिफ्लेक्स कार्यान्वित होतो. आता हस्तमैथुनाबाबत बोलायचं झालं तर हस्तमैथुनामध्ये होतं काय, तर एखादी गोष्ट इमॅजिन करून किंवा एखादं चित्र पाहून किंवा एखादा व्हिडिओ पाहून पेनिसमध्ये इरेक्शन आणलं जातं. त्यावेळेस तो इरेक्शन मात्र या भागातच म्हणजे स्थानिक लेवलपर्यंतच असतं. ते त्या इरेक्शनचा ब्रेनशी तितकासा काही संबंध नसतो. म्हणजे मी ज्यावेळेस नॅचरल प्रक्रिया सांगितली होती त्यामध्ये ब्रेन इन्व्हॉल्व होतो, एखाद्या व्यक्तीबरोबर शारीरिक संबंध होत असतात, त्यामुळे ब्रेन इन्व्हॉल्व होऊन पेनिसपर्यंत उत्तेजना मिळते आणि त्यानंतर स्खलन झाल्यानंतर आनंद प्राप्त होतो. तसं हस्तमैथुनामध्ये होत नाही. एका इमॅजिनेशनद्वारे ती क्रिया पार पडते आणि याच लेवलवरती ते इरेक्शन होतं आणि इजॅक्युलेशन होऊन बाहेर पडतं. त्यावेळेस बरेच तरुण सांगतात ही असं की त्या प्रकारचा आनंद त्यांना प्राप्त होत नाही. त्यामुळे हस्तमैथुनामध्ये ती रिफ्लेक्सची इन्व्हॉल्वमेंट प्रॉपर असत नाही. जसं योनिभाग हा गरम असतो, याचबरोबर आतमध्ये ओलावा असतो, परंतु हा जो हात आहे तो हा ड्राय असतो आणि योनी भागाच्या तुलनेत तो तितकासा गरम नसतो, थंड असतो. त्यामुळे हस्तमैथुनामध्ये थंड हात किंवा कोरडा हात पेनिसवरती घासण्याची सवय झालेली असते आणि पेनिसला तात्पुरती उत्तेजना देऊन लवकरात लवकर इजॅक्युलेशन होण्याची सवय लागलेली असते. बॉडीला ती सवय लागलेली असते हाताच्या स्पर्शाची आणि व्हिडिओ पाहण्याची. त्यामुळे इरेक्शन प्रॉपर होत नाही, रिफ्लेक्स प्रॉपर कार्य करत नाही आणि त्या प्रकारे आनंदही प्राप्त होत नाही. हस्तमैथुनाची सवय अधिकाधिक लागणाऱ्या तरुणांमध्ये असं दिसून आलेले आहे किंवा ते कंप्लेंट हे असे करतात किंवा सांगतात असं की फोर प्लेमध्ये प्रॉपर इरेक्शन असतं किंवा इमॅजिनेशन करत असताना, बोलताना किंवा पाहताना इरेक्शन प्रॉपर असतं, परंतु योनी भागात पेनिसची एंट्री होता क्षणी इरेक्शन नाहीसं होतं किंवा लवकरात लवकर वीर्य बाहेर पडतं. त्यामुळे हस्तमैथुन आणि शीघ्रपतनाचा हा एक संबंध आपल्याला सांगता येईल. पूर्वीच्या काळी तितकं साहित्य उपलब्ध नसावं, त्यामुळे कदाचित पूर्वीच्या काळी हस्तमैथुन जास्त प्रमाणात केलं जात नसावं, परंतु सध्या हे साहित्य उपलब्ध अधिक प्रमाणात आहे, व्हिडिओज अधिक प्रमाणात पाहिले जातात, त्यामुळे या तरुण पिढीच्या हाती हे व्हिडिओज लागल्यामुळे पूर्वीसारखं इरेक्शन प्रॉपर होत नाही. आपोआप इरेक्शन येणं बंद झालेलं आहे. पूर्वी 1-2 मिनिटाची क्लिप किंवा व्हिडिओ पाहिल्यानंतर किंवा इमॅजिनेशनच्या द्वारे इरेक्शन होत होतं, परंतु सध्या 20-20 मिनिटाचे किंवा किंबहुना 30 मिनिटाचे व्हिडिओ पाहिले तरी देखील इरेक्शन होत नाही. नॅचरली इरेक्शन येणं बंद झालेलं आहे. हाताला सवय लागलेली आहे किंवा व्हिडिओ पाहण्याची सवय लागलेली आहे, स्पर्शाची सवय लागलेली आहे आणि स्पर्शानेच किंवा हाताने स्पर्श केल्यानंतरच इरेक्शन येऊ लागलेलं आहे. याचबरोबर दुसरी एक गोष्ट म्हणजे या ठिकाणी पेनिसच्या ठिकाणी पुढचा भाग जो ग्लान्स या ठिकाणी फायबर्स, विशिष्ट फायबर्स डेव्हलप होण्याची आवश्यकता असते. ते हा जो भाग असतो तो खूप सेन्सिटिव्ह असतो. तो वारंवार हस्तमैथुन केल्यामुळे त्याला हायपर सेन्सिटिव्हिटी प्राप्त होते आणि इजॅक्युलेशन लवकरात लवकर इजॅक्युलेशन होण्याची सवय लागलेली आहे. कारण हा पार्ट ज्यावेळी योनिमार्गात प्रवेशित होतो त्यावेळी योनिमार्गाची जे टेम्परेचर आहे किंवा जो गरमपणा आहे आणि त्याचबरोबर जो ओलावा आहे त्यामुळे जर हस्तमैथुनाची अधिक सवय असेल तर या भागाला हायपर सेन्सिटिव्हिटी झाल्यामुळे वीर्यस्खलन लवकरात लवकर होतं किंवा शीघ्रपतन होऊ शकतो. त्यामुळे पहिला जो मी मुद्दा सांगितला एक म्हणजे रिफ्लेक्स, इजॅक्युलेटरी रिफ्लेक्स, आणि दुसरा मुद्दा म्हणजे तो म्हणजे सेन्सिटिव्हिटी, हायपर सेन्सिटिव्हिटी निर्माण होते, त्यामुळे इजॅक्युलेशन हे लवकर होतं, शीघ्रपतनाची समस्या उद्भवू शकते. तिसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे मुवमेंट किंवा मोशन. ज्यावेळेस नॅचरल शारीरिक संबंध होतात त्यावेळेस पेनिस हे जे आहे ते पेनिस मागे पुढे होत असतं, त्याची मुवमेंट ही मागे पुढे होत असते. परंतु ज्यावेळेस हस्तमैथुन होत असतं, हात, हँड हा जो आहे तो मागे पुढे होत असतो. म्हणजे नॅचरली शारीरिक संबंधामध्ये पेनिसची मुवमेंट आहे ती योनिमार्गात होत असते. योनिमार्गात पेनिस गेल्यानंतर तिथल्या गरम भागाने किंवा ओलाव्याने ते सेन्सेशन पेनिसच्या ग्लान्सला मिळून त्याचा निरोप ब्रेनपर्यंत जाऊन पुन्हा ब्रेनमार्फत स्खलन होण्याचा निरोप पेनिसला मिळून इरेक्शन नंतर स्खलन म्हणजे इजॅक्युलेशन होत असतं. परंतु ज्यावेळेस हस्तमैथुन होत असतं त्यामध्ये मात्र हाताची मुवमेंट असते आणि हाताच्या मुवमेंटने, हाताच्या घर्षणाने ती क्रिया होत असते. त्यामुळे ती क्रिया ही तात्पुरती असते, त्याच्यामध्ये ब्रेनची कुठेही इन्व्हॉल्वमेंट होत नाही. त्यामुळे हे इजॅक्युलेशन हे लवकरात लवकर होऊ शकतं. त्यानंतर जो चौथा पॉईंट आहे तो चौथा पॉईंट म्हणजे प्रेशर किंवा ग्रीप. जी हाताची ग्रीप असते ती घट्ट असते, हाताचं प्रेशर असतं ते घट्ट असतं. ज्यावेळेस हस्तमैथुन केलं जातं त्यावेळेस ती घट्ट ग्रीपद्वारे हस्तमैथुन करायची सवय लागलेली असते. परंतु योनी भागात ज्यावेळेस शारीरिक संबंध ठेवले जातात योनी भाग हा सॉफ्ट असतो किंवा त्याची ग्रीप तितकीशी घट्ट नसते जेवढी हाताची ग्रीप असते. त्यामुळे नॅचरल संबंध होत असताना तो घट्टपणा त्यांना जाणवत नाही. त्यामुळे प्रॉपर इरेक्शन आणि इजॅक्युलेशन हस्तमैथुन करणाऱ्या व्यक्तींमध्ये आढळून येत नाहीत. अशा प्रकारे चार जे पॉईंट आहेत ते म्हणजे रिफ्लेक्स, सेन्सिटिव्हिटी, मुवमेंट किंवा मोशन, प्रेशर किंवा ग्रीप. या चारीमध्ये हस्तमैथुन करणाऱ्या व्यक्तीमध्ये या चारही गोष्टीमध्ये बाधा निर्माण झालेली असते. या चार गोष्टी व्यवस्थित कार्य करत नाही. या चार गोष्टींच्या अभावाने त्यांच्यामध्ये शीघ्रपतनाची समस्या उद्भवू शकते. त्यामुळे हस्तमैथुन आणि शीघ्रपतन यांचा हा घनिष्ठ संबंध आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. यावर उपाय काय, तर आत्ता ज्या मी गोष्टी सांगितल्या, रिफ्लेक्स, सेन्सिटिव्हिटी, मोशन आणि प्रेशर, या गोष्टी इम्प्रूव्ह होण्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. यासाठी तुम्हाला तुमच्या शरीराला ज्या नको त्या सवयी लागलेल्या आहेत त्या सवयी बंद करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजेच तुम्हाला जर हस्तमैथुनाची नियमितपणे हस्तमैथुन करण्याची सवय असेल तर ती कमी केली पाहिजे, किंबहुना कम्प्लिटली बंद करणं आवश्यक आहे. याचबरोबर तुम्हाला तुमच्या जीवनशैलीमध्ये बदल करणं गरजेचं आहे. तुम्हाला लवकर झोपणं, लवकर उठणं, सकाळी उठल्यानंतर व्यायाम करणं, याचबरोबर स्पेसिफिक काही व्यायाम प्रकार असतात, पेल्विक फ्लोअरचे व्यायाम प्रकार असतात, किगल एक्सरसाइज असते, अशा प्रकारचे व्यायाम प्रकार तुम्ही करणं गरजेचं आहे. याचबरोबर पोषक आहार घेणं, व्यसन न करणं, चिंतामुक्त राहणं, अशा प्रकारच्या जीवनशैलीमध्ये केलेल्या बदलांमुळे सुद्धा तुमच्या या समस्येवरती उपाय होऊ शकतो. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की हस्तमैथुनाची सवय झाल्यामुळे शीघ्रपतनासारख्या समस्या जर उद्भवल्या तर त्या बऱ्या होण्यासाठी किंवा त्या पूर्ववत होण्यासाठी किती वेळ लागतो? याचं उत्तर असं की तुम्ही किती दिवसांपासून, किती महिन्यांपासून किंवा किती वर्षांपासून या सवयी तुम्हाला आहेत यावरती तुमचा रिकव्हरी टायमिंग ठरतो. त्यामुळे जितक्या लवकर तुम्ही तुमच्या शरीराला चांगल्या सवयी लावचाल, जितक्या लवकर तुम्ही हस्तमैथुन कमी कराल किंवा बंद कराल, तितका फायदा तुम्हाला होणार आहे आणि त्यावरून तुमचा रिकव्हरी टाईम ठरणार आहे. याचबरोबर तुमच्या जीवनशैलीमध्ये योग्य ते बदल करणं खूप गरजेचं आहे. इतकं करून देखील तुम्हाला वारंवार समस्या उद्भवत असतील तर वेळोवेळी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. तज्ज्ञ डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे औषधोपचार केलं पाहिजे. या सर्व गोष्टींचा परिणाम होऊन तुमची ही समस्या कमी होणार आहेत किंवा त्यानुसार तुम्हाला वेळ लागणार आहे. आजच्या व्हिडिओमधून आपण हस्तमैथुन आणि शीघ्रपतन यांचा संबंध कसा असतो हे पाहिलं.
व्हिडिओच्या सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे जर तुम्हाला हस्तमैथुन या विषयावरती कंप्लीट इन डिटेल व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही कमेंट करा, नक्की आपण तशा प्रकारचा व्हिडिओ तयार करूयात आणि अपलोड करूयात. कारण बरेच जण म्हणतात की हस्तमैथुन चांगलं असतं, वाईट असतं, फायदे तोटे अशा प्रकारच्या चर्चा होतात. तर तुम्ही जर कमेंट्स जास्तीत जास्त केला तर मी माझ्या व्ह्यूने तो व्हिडिओ तयार करण्याचा आणि अपलोड करण्याचा प्रयत्न नक्की करेल. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नेहमीप्रमाणे एकच रिक्वेस्ट अशी राहील की ही माहिती जास्तीत जास्त शेअर करावी आणि आवडला तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करणार आहातच, परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. आज इथेच थांबतो. आपले दोन चॅनल आहेत, स्त्री आरोग्यम आणि dr vinayak shinde gynaecologist Pune. या दोन्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, take care आणि बाय बाय.